Snehals journeyमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर पहाटे उठून मी ब्लॅक कॉफीने दिवसाची सुरुवात केली. <laughs> त्यानंतर आवरले मॉर्निंग वॉकसाठी आणि मी निघाले मॉर्निंग वॉकला. तर येतानाचा हा क्लायमेट खूप छान वाटतो. त्यानंतर आज सॅटर्डे होता, तर मुलींसाठी आज ढोकळ्याचा बेत केला होता, जो की त्यांना नाश्त्यासाठी सुद्धा आणि टिफिनसाठी सुद्धा देण्यासाठी केले होते. दोघींनी पण नाश्ता केला आणि त्या निघाल्या शाळेला. परत त्यांना शाळेतून रिटर्न आणायला गेल्यानंतर ही आहे माझी मैत्रीण, जे की आमच्या दोघींचं माहेर एकच आहे. तर ही आणि अनेक ताई होत्या, त्या दोघींनी मुलींच्या सुरक्षिततेबद्दलचा जो व्हिडिओ होता त्याचा feedback दिला की खूप छान बनवला आहे, खूप छान वाटला व्हिडिओ बघून. तर हे सगळे feedback ऐकून खरंच मनाला समाधान मिळतं आणि अजून व्हिडिओ करण्याची प्रेरणा मिळते. तर त्यानंतर घरी आलो आम्ही आणि तिघी बसून जेवलो. त्यानंतर थोरली गेली क्लासला आणि आम्ही आलो माझ्या शिवण क्लासच्या क्लासमध्ये. त्यानंतर जाता जाता तिला प्लग परत रिटर्न पिकअप केलं आणि मग दुपारी थोडी आम्ही रेस्ट घेतली आणि संध्याकाळचा स्वयंपाक आवरत आवरत मुलींचा अभ्याससुद्धा घेतला. तर निवडानिवडीची कामे थोडी होती, तर त्यात साहेबांची पण थोडी <laughs> मदत झाली. थोडासा हातभार कामात माझ्या मिळतो त्यांचासुद्धा. तर दुपारी मुलींची झोप झाली होती, त्यामुळे रात्री थोडा त्यांना थोडं ग्राउंडमध्ये खेळायला नेले आणि जेवून अशी थोडी शतपावली केली. असा होता आजचा दिवस. चला सबस्क्राईब करा. Bye bye.